पालघरच्या dahanu मध्ये वैद्यकीय सुविधांअभावी एका गर्भवतीचा मृत्यू झालाय. प्रसूती दरम्यान पंचवीस वर्षीय महिलेचा मृत्यू झालेला आहे. वेळेवर आणि योग्य सुविधा न मिळाल्याचा नातेवाईकांनी आरोप केलाय. उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी चौकशीचे आदेश दिलेत. आरोग्य संचालकांना तातडीनं चौकशीचे आदेश देण्यात आलेत. dahanu च्या कैनाड वाडूपाडा इथं वैद्यकीय सुविधांअभावी गरोदर महिलेचा मृत्यू झालाय. सायनू सावर असं या महिलेचं नाव आहे. सायनूसह तिच्या नवजात बाळाचा देखील दुर्दैवी अंत झालेला आहे. रविवारी तिला दहा वाजता प्रसूती वेदना सुरू झाल्या. तिला सुमारे दहा किलोमीटर रिक्षानं आशागड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. मात्र प्रकृती गंभीर असल्यानं तिला तत्काळ dahanu तल्या कॉटेज रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. दुपारी दोन वाजता तिची प्रसूती झाली. काही वेळातच नवजात बाळाचा मृत्यू झाला आणि त्याच दिवशी सायनूची प्रकृती ढासळू लागली. रक्तस्राव होऊ लागल्यानं तिला पुढील उपचारासाठी वलसाडला हलव-, हलवण्याचा निर्णय घेतला गेला. मात्र सरकारी एकशे आठ रुग्णवाहिका येईपर्यंत तब्बल पाच तासांचा विलंब झाला आणि वाटेतच सायनूचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूमुळे गावात हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आरोग्य संचालकांना तातडीनं चौकशी करण्याचे निर्देश दिले.
Zee चोवीस तास.